वाशिम येथे केंद्र आणि राज्य सरकारचा विरोधात जाहीर निषेध. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीनंतर देशाचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला.
पवार जिंदाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
महाराष्ट्र द्वेषापायी या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला पूर्णतः दुर्लक्षित करण्यात आले. याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार प्रांत अध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशानुसार वाशिम जिल्हा अध्यक्ष बाबाराव खडसे यांच्या नेतृत्वाखाली वाशिम येथे दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे निषेध करण्यात आला. यावेळी अर्थसंकल्पात एकच दोष, महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष अशा प्रकारे घोषणा देऊन निषेध करण्यात आला. या आंदोलनात माजी आमदार अनंतकुमार पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अरविंद पाटील, डॉक्टर श्याम जाधव नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबूसिंग नाईक, ज्येष्ठ पत्रकार महादेव अंबोरे, भोजराज चव्हाण, इम्रान भाई, मुकिंद आंडे, राष्ट्रवादीचे प्रदेश प्रतिनिधी, जिल्हा पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, महिला आघाडी, युवक आघाडी आणि सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश जाधव, वाशिम.
अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रावर अतिशय अन्याय केलेला आहे. अर्थसंकल्प मोदीनं राजकारण आपलं पक्क करण्यासाठी आंध्र आणि बिहारला पंच्याहत्तर हजार कोटी रुपये दिले आणि महाराष्ट्राला केवळ सात हजार सेवन सात हजार कोटी रुपये देऊन महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे. महाराष्ट्राच्या तोंडाला पाळं पुसलेले आहे, म्हणून आम्ही निषेध करतो आणि या या सरकारचा निषेध करतो, महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो आणि मागणी करतो की लवकरात लवकर या सरकारला हकालून दिलं पाहिजे. हे सरकार, भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार आम जनतेच्या विरुद्ध आहे, यांना हकाललं पाहिजे. आता महाराष्ट्र सरकारचे दोनच महिने झाले, महाराष्ट्र सरकार हे जाणार आणि आघाडीचं सरकार येणार. शरद पवारांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राचं जनतेचं सरकार येणार आणि याच्यासाठी हा मोर्चा आहे. केंद्र सरकारचा निषेध, महाराष्ट्र सरकार निषेध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पवार जिंदाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
एकच दोष, अर्थसंकल्पाचा एकच दोष. या सरकारचं करायचं काय? अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. शरदचंद्र पवार साहेबांचा
केंद्रीय अर्थसंकल्पाचा केंद्रीय अर्थसंकल्पाचा धिक्कार असो.
महाविकास आघाडीचा.
केंद्रीय अर्थसंकल्पाचा केंद्रीय अर्थसंकल्पाचा अर्थसंकल्पाचा.